स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की 17 एप्रिल 2024ला रामनवमी आहे. तर त्या दिवशी कोणत्या सेवा करायच्या की ज्यामुळे प्रभू रामचंद्रांची तुमच्यावर नेहमी कृपा राहील. तर भगवान रामांचा जन्म हा 12 वाजता झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही रामनवमीच्या दिवशी दुपारी 12 वाजता ही सेवा करायची आहे. तर तुमच्याकडे भगवान रामचा फोटो असला तरी चालेल, त्याच्यानंतर नसेल तर भगवान विष्णूंचा फोटो असला तरी चालेल, आणि तोही नसेल तर स्वामींचा फोटो असला तरी चालेल. तर त्या दिवशी स्वामींच्या फोटोसमोर किंवा भगवान रामच्या फोटोसमोर बसायचं आणि तुम्हाला रामरक्षा ही म्हणायची आहे, रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. तर ते तुमची जेवढी इच्छा असेल तेवढं तुम्ही म्हणू शकतात, एक वेळसुद्धा म्हणू शकतात, नाही तर त्यापेक्षा जास्तसुद्धा म्हणू शकतात, पण जरूर म्हणा, कारण त्याच्याने भगवान रामांचा तुमच्यावर नेहमी आशीर्वाद राहील. आणि तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर त्यांनासुद्धा तुमच्यासोबत धरून बसा, म्हणजे जवळ बसवून ठेवा आणि अगरबत्ती लावा, एक रामरक्षा स्तोत्र म्हणा आणि त्यानंतर ते म्हटलं गेलं की ते अगरबत्तीची जी उदी असेल तर ती सगळ्यांच्या कपाळाला लावा. आणि रामरक्षा म्हटलं गेल्यावर तुम्हाला अजून एक स्तोत्र म्हणायचं आहे, ते म्हणजे मारुती स्तोत्र. कारण भगवान रामचे जे अतिशय जवळचे जे त्यांचे होते ते होते हनुमान, म्हणजे मारुती. तर त्यांचं जे मारुती स्तोत्र आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे. कारण रामरक्षा स्तोत्र म्हटलं आणि मारुती स्तोत्र नाही म्हटलं तर काही उपयोग नाही. तुम्हाला रामरक्षा स्तोत्रसुद्धा म्हणायचं आहे, त्यानंतर तुम्हाला मारुती स्तोत्रसुद्धा म्हणायचं आहे. बघा, करून बघा, तुम्हाला नक्की फरक पडेल. कारण यानेच तुमच्यावर नेहमी प्रभू रामचंद्रांची आणि मारुती भगवानांची तुमच्यावर नेहमी आशीर्वाद असेल, तुमचं नेहमी चांगलं होईल, वर्षभर तुमच्यावर यांची कृपा राहील. करून बघा, वर्षातून एकदाच हा दिवस येत असतो, त्याच्यामुळे त्याचं तुम्ही सोनं करून घ्या आणि ह्या सेवा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.